मरियाई चौक येथील रेल्वे पूल जीर्ण झाल्याने त्या जागी नवा पूल उभारण्यात येणार आहे. यासाठी येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक ते मरियाई चौक हा मार्ग वाहतुकीसाठी 9 डिसेंबरपासून वर्षभर बंद राहणार आहे. नवीन पूल उभारणी कामासाठी एक वर्षाचा कालावधी लागणार आहे. यासाठी 9 डिसेंबर 2025 पासून पुढील वर्षाच्या 8 डिसेंबर 2026 पर्यंत पूर्णपणे बंद राहणार आहे. याबाबतचा आदेश पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी जारी केला आहे. मंगळवेढा रोडकडून हैदराबाद, तुळजापूर, विजापूर कडे जाणारी वाहतूक ही नवीन विजापूर रोड ते केगाव बायपास अशी होणार आहे. देगाव व दमाणीनगर येथील रहिवासी सोलापूर शहरात येण्या जाण्यासाठी जगताप हॉस्पिटल, CNS hospital, Jankar Nagar, नवीन रेल्वे बोगदा, अभिमान श्रीनगर, अरविंद धाम वसाहत, जुना पुणा नाका हा मार्ग वापरतील. पर्यायी मार्ग असा: मरियाई चौक ते ST bus stand, सर्व वाहने शेटेनगर रेल्वे बोगदा, खमितकर अपार्टमेंट, MSCB office, Nirale वस्ती, ST stand, Mariai चौक, शेटेनगर ते छत्रपती शिवाजी महाराज चौक अशी जातील येतील. मरियाई चौक ते रेल्वे स्टेशन, सर्व वाहने मरियाई चौकापासून नागोबा मंदिर, रामवाडी पोलीस चौकी, रामवाडी दवाखाना, मोदी बोगदा, जाममुनी चौक, मोदी चौकी, कुमार चौक ते रेल्वे स्टेशन अशी जातील व येतील.